मित्रांनो नमस्कार. आज नेवरीचं एक आदत एक बैल मैदान आहे, तर या मैदानात कोणकोणती बैल आहेत या व्हिडिओ मार्फत पाहूया. मित्रांनो अं, हा शिवा आहे. कसा सोन्या का दिसत का ना शिंग सोन्या पन्नास पन्नास म्हणून म्हटलं दाखवा. आणि तो टायगर आहे इंगनूरचा, हीच गाडी पळणार आहे बहुतेक आज मैदानात. काय काय आणलं?
माऊली आणलाय.
माऊली आदत मध्ये बरंच नाव केलेलं ना, कोण म्हणत ना आदत आहे ना?
हो. नाही म्हणत कोण.
कशी पडली गाडी आणि कोणावर पडली?
गाडी पडली चांगली.
कोणावर?
ते वजीरभर पडली दादा.
कशी पडली गाडी?
गाडी पडली चांगली, एकटा गाडी पडल्या.
होय का? शुभेच्छा. नमस्कार, कुठून आलाय?
शाळगाववरून.
शाळा. काय काय आणले आज?
आता वासर आणले ते दोन बैल आणला एक.
काय काय नाव आहे?
यो विराट.
कोणावर आहे पायरा?
पहिला तो
पाखऱ्यावर. आणि ह्यो?
शेव रॉकेट.
ह्याचा पायरा?
आपला पहिला बरं आहे, घरची गाडी आणला.
घरची गाडी पळणार आहे का? तिने घेऊन आला एकदम?
हो, तिने घेऊन आलं.
चालतंय. करांचा खंड्या शेठ, नमस्कार. किती वाजता आलाय?
आलोय आत्ताच एक अर्धा तास झाला.
कोणावर आहे पायराच?
पहिरा आहे वांगी.
वांगीचा कुठला बैल?
नाव काय माहिती?
वांगीवर आहे का? ओके. शुभेच्छा. कुठून आलाय?
नमस्कार, कराडवरून.
कराड. काय काय नाव आहे बैलांची?
अं, ह्यो बनवडीचा मल्ल्या, ही नवीन खरेदी राहीना आणि तो पलीकडचा आता नवीन वासरू आहे, त्याचं काय अजून नाव ठेवलेलं नाही.
पैर? पैर?
पैर ही घरची गाडी पळणार आहे आमची.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
नमस्कार.
कुठून आलाय?
व्यापूर.
व्यापूरकरांचं काय काय?
अं, शंभो.
शंभू. आणि तो?
ह्यो नेवरीकरांचा मोरा.
हो का?
हा.
पैरीच आहे ती?
हा, हीच आहे.
पळल्या का याच्या आधी गाडी?
अं, ह्याच्या आधी नाही पडले, आता पहिल्यांदाच आहे.
अरे वा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
करांचा शंभू. कोणावर आहेस पायरा?
घरचीच गाडी आहे आज.
आज दोन सुरू का?
आदत वासरू.
पहिलंच मैदान आहे कसं आहे?
पहिलंच मैदान आहे.
अरे वा, आपलं चोरडापासून जवळ मैदान, आपली काढली घरची गाडी.
हम्म.
पळेल चांगली आहे ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कुठून आलाय?
व्यापूर.
व्यापूर. काय नाव आहे?
मॅकडॉल.
अरे वा, काय पायरा?
पायरा
लय तावा दिसते वासरू. आजच आहे ना?
आदत आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
कुठून आलाय फौजी?
तोंडोली.
तोंडोली. काय नाव आहे?
शंभू.
शंभू. कोणावर आहे पायराज?
आज पायरा आमच्या भावाने केलाय, आम्हाला काय माहिती.
आपला आलाय का सकाळी घेऊन?
हो, आता मी घेऊन आलो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
Thank
कुठून आलाय?
शिरावड्यात ना.
शिरावडकरांचा संग्राम ना?
होय.
कोणावर आहे?
वांगीचा, वांगीचा वासर आहे.
काय मागे? होय का? पळलं याच्या आधी?
होय.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. कुठून आलाय?
वांगीवर.
वांग. काय काय आणली?
बैल.
नाव?
नाव हा सरपंच आणि हा बावऱ्या.
पहिलं कसं आहे ती?
बैल आता दुसरा.
वेगवेगळं आहे ती पहिलं.
हा.
पळली का?
वेगळं नाही, एकच आहे.
आम्ही हीच गाडी पळणार आहे?
हा, हीच गाडी.
घरचीच का?
हा, घरचीच आहे.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, कुठून आलाय? चरेगाव.
सरेगाव.
शिव अर्जुन ना? आणि त्यो?
ते वडोलीचा गुलशन.
पहिलं कसं आहे ते?
पहिलं काय मालकाने केले.
वेगवेगळं आहे ती.
होय, नाही, ही दोन्ही एक आहे.
चालतं. हीच पळणार आहे का? ओके.
नमस्कार.
कुठून आलाय?
मुंबई तोंडरे पनवेल.
काय काय नाव आहेत बैलांची?
अ, टेस्टर आणि तो आजच पहिल्यांदा मैदानात उतरला नवीन. आता त्याच्यासोबत होता चिखलीच्या.
तेजाबर ना?
हम्म, गटपास झाला आता.
गटपास झाला आहे ना?
नवीन खरेदी ती आता रफ्तार.
शो कुणाबर आहे?
अ, आता इथे याच्यावर त्या याचं नाव का रॉकी आहे ना? रॉकी रॉकी सोबत आहे शेगावच्या मुंबईच्या बैलासोबत.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
नमस्कार.
कुठून आला?
सुरुलमधून आलो.
सुरुल. काय काय नाव आहे ह्याचं?
याचं मल्हार आहे.
आपला का?
हां, सुरुलचा मल्हार, संदेश पाटील चेअरमन यांचा मल्हार सुरुल.
हा. कोणाबर आहे?
कडेलो कळीडोलचा बावऱ्या.
वस्त्र आहे का? निघाले गटाला झालं बस?
हा, गटाला लागली. पहिल्या गटात तीन नंबर चाकोरीला लागली.
अरे वा. अरे वा, अरे म्हणजे आज खतरनाक आहे दिवस हा.
हा, खतरनाक.
आलेले आपला दिवस गट काढला, आता आई वेळ सेमीपर्यंत.
हा, शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
कुठून आलायस?
आम्ही कलडोन फोड आहे.
कलेढोण. काय काय आणलं? सगळी धावून आणले.
सगळे दा- अजून दोन बा आहे जागेला.
अरे अरे अरे, काय नाव आहे त्याचं?
ह्याचं नाव बाहुले आहे, ह्याचं नाव गिटार आहे आणि तो भारत आहे.
हो. हा, वस्त्रू नवीन खरेदी आहे काय?
नवीन खरेदीच आहे.
पैर कसं आहे त्याचं?
पहिलं कसं आहे, आता आज घरचीच गाडी आहे. ही गाडी चांगली पळते भारत बाहुल्याची.
आणि वस्त्रू?
आणि तीच की.
हा.
आणि ह्याला गिटारला आज पायरा आहे वासराचा का.
आहे का?
हा.
चालतंय, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
गालडी.
गारडी. काय नाव आहे याचं?
सर्जा.
अच्छा, कोणाबर आहे पैरा?
बाहेर कोणी?
गाण्यांचा वासरा.
आनंद वस्त्र आहे का? चालते, ओके.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
चंद्र.
शिरसोडी करायचा ना?
हा.
शंतर. कोणावर पळाला?
अजून नाही पळाला.
कुणावर आहे पण?
माहित नाही.
तू आलायस का आपला?
हो.
सुट्टी आहे का आज?
हो.
शुभेच्छा तुला.
हा.
मित्रांनो, आता वयात बरंच नाव केलं या वस्त्रानं. आजच म्हणत नाही माणसं पण ड्रायव्हर आदत वाटतच नाही आहे का नाही एवढ्या मोठ्या मापाला.